मला तुझ्याकडून ह्या अपेक्षा नव्हत्या, मला वाटलं नव्हतं तू असं करशील. हे वाक्य ज्यावेळी कानावर पडतात ना, त्यावेळी लक्षात येतं कोणीतरी जवळच्याने धोका दिला. याचं कारण काय? आपण प्रमाणापेक्षा एखाद्याकडून जास्त अपेक्षा करणं. आणि एकदा तो अपेक्षा भंग झाला की त्या माणसाला दुःखाला सामोरं जावं लागतं. काठीला वाटायचं किती प्रेम ह्या आंधळ्याचं माझ्यावरती, सारखं मला जपतो कुठे कुठे कुठे. आणि ज्या दिवशी त्या आंधळ्याला डोळे येतात ना, तो सर्वात अगोदर त्या काठीला फेकून देतो. विनाकारण माणसं एकमेकाला जपत नाहीत. गरज संपली की आंधळा जसा काठीला फेकून देतो तसं लोकंसुद्धा आपल्याला फेकून देतात. त्याच्यामुळे ह्या जगात विनाकारण अपेक्षा कोणाकडून ठेवू नका. जयाचे ठाई पांडवा अपेक्षे नाही रिघावा, सुखासी चढावा जयाचे असे. संत सुखी आहेत, ते कोणाकडून अपेक्षा ठेवत नाहीये. रामकृष्ण.